नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची, 6:30 वाजले आहे आणि आता मी चालले मार्केटमध्ये. मार्केटमध्ये चालली आहे मी, तर बघू काय काय जमतं घ्यायसाठी, कारण आभाळ पण खूप झाला आहे. तर पाऊस येते की नाही काही माहीत नाही, कारण त्या दिवशी गेली तर खूप पाऊस आला. आता आज माहीत नाही पाऊस येते की नाही तर. आणि एकतर स्वयंपाकाचा पण टाईम होऊन राहिला, परंतु ठीक आहे, स्वयंपाक तिकडून आल्यानंतर करेल. पहिले जाऊन येते मार्केटमध्ये.
TV दिवसभर सुरूच राहतो. मुलं घरी असले की देवांश आणि दीपक असतो, तर तो जेठालाल दिवसभर जेठालालचं नाटक पाहत राहते टीव्हीवर. आणि मुलांना ते खूप नाटक आवडते, तारक मेहता का उलटा चष्मा, आणि सगळेजण अगदी आवडीनं बघतात असो. आणि आज मी कपडे उशिराच धुतले होते, तर त्यामुळे वाळतच होते कपडे. आभाळ तर खूप होऊन होतं, परंतु सासूबाई आणि दीपक होत्या घरी, तर म्हणून म्हटलं काढतील हे कपडे. म्हणून आता आम्ही चाललो होतो मार्केटमध्ये. आणि मी उन्हाळ्यामध्येच कुंड्या घेऊन ठेवल्या होत्या, तर त्यामध्ये लावायचे होते झाडं. परंतु आता पावसाळा सुरू झाला तर झाडं बघूया म्हणून मार्केटमध्ये जाऊन राहिलो होतो. आणि हे जे जुने झाडं होते माझे, हे पूर्णपणे उन्हाने खराब झाले होते. कितीही नेट बांधलं किंवा काहीही केलं तरी पण खारं पाणी असल्यामुळे झाडं हे खराब होतातच. आणि आभाळ खूप झालं होतं, पावसाचं वातावरण अगदी तयार झालंच होतं. आता आता येते की केव्हा असं वाटत होतं पाऊस, आणि काळ काळ आभाळ झालं होतं. आणि आता निघालो आहे मार्केटमध्ये. आणि आता स्वयंपाक पण करायचा होता, परंतु तिकडून येऊन करते म्हटलं स्वयंपाक. आणि मी आणि वैष्णवी निघालो आहे झाडं घ्यायसाठी, परंतु मिळते की नाही मिळत काही माहीत नाही आता. आणि इथून जेव्हा आम्ही गेलो झाडं बघायसाठी, तर तिथे एकही झाड नव्हते. ते जुने पुराणे झाडं होते तिथे. आणि एक नर्सरी आहे, परंतु ती खूप लांब आहे. आणि मग आलो, जवळजवळ 7 किलोमीटर असेल अंतर, एवढं लांब आहे ती. म्हणून मग आणि आभाळ खूप झालं होतं, म्हणून मग कॅन्सल केलं तिकडे जाणे. आणि मग जगन्नाथ बाबाच्या मठापाशी पण एक नर्सरी होती झाडांची, तर म्हणून तिथे गेलो, पण तिथे काही म्हणजे झाडं मिळालेच नाही आम्हाला. मग चल म्हटलं आता इतक्या दूर आलं तर जगन्नाथ बाबाच्या मठात जाऊया, म्हणून मग तिथे गेलो. जगन्नाथ बाबाचं छान दर्शन घेतलं. आरतीची वेळ झाली होती आणि जगन्नाथ बाबाला ज्या वस्तू आवडत होत्या त्या वस्तूचं छान त्यांनी एका अलमारीमध्ये छान लावून ठेवल्या आहे. जे त्यांना दमणी म्हणजे बैलबंडी जी असते की नाही आपली, ते खूप आवडायची, म्हणून त्या छोट्या छोट्या बैलाची जोडी आणि छोटे छोटे रेंग्या ठेवल्या आहे त्या शोमध्ये. तर त्यांच्या वस्तू, त्यांना आवडणाऱ्या ज्या वस्तू आहे त्या सगळ्या त्या अलमारीमध्ये ठेवून होत्या. तर तिथून मग विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे तिथेच, तिथं गेलो पाया लागासाठी. तर मग आरतीची वेळ झाली, म्हणून मग आरती प्रसाद घेतला छान. ते तिथे रोज उपासना होते, मग तिथे पण बसलो, 1 तास बसलो मंदिरमध्येच आम्ही आरती होईपर्यंत पूर्ण. तर इथेच वाजून गेले आम्हाला 8. मग आता काहीच घेणं झालं नाही, रिकामे आलो आणि रिकामेच चाललो आहे आम्ही घरी आता. कारण मेन म्हणजे आम्हाला झाडच घ्यायचे होते, परंतु झाडं काही मिळालेच नाही. तर मग आता निघालो आहे. तर मग तिथे मठापाशीच कुल्फीचं हे होतं, फालुदा, आईस्क्रीम वगैरे मिळते. तर मग तिथून मला ना ते कोनवाले आईस्क्रीम खूप आवडते. मला ते डब्यातले आईस्क्रीम आवडत नाही किंवा जे आपले पॅकवाले कोन येतात की नाही, ते नाही आवडत. म्हणून म्हटलं चल इथे आईस्क्रीम खाऊया, इथे मिळते म्हटलं कोन. साधावाला कोन जो असतो की नाही, तो मला खूप आवडतो. आणि पहिले कसं आहे, आमच्या वेळेस हेच कोन मिळायचे अगदी 1 रुपया 2 रुपयामध्ये आणि कुल्फी पण मिळायची साधीवाली, आपली मावा कुल्फी असते की नाही ती. तर हीच खायची सवय आहे मला. म्हणजे जे वेगवेगळ्या फ्लेवरचे असते ते मला बिलकुल आवडत नाही, त्याची चवच नाही आवडत. आणि ही घेतली मग मी व्हॅनिला आईस्क्रीम घेतली आणि वैष्णवीला घे म्हटलं तर ती म्हणे मी नाही खात, कालच आणली होती घरी त्यांनी, ते पॅकिंगवाले कोन घेऊन येतात ते मला ते नाही आवडत. आणि कुल्फी पण आणतात पॅकिंगवाली, पण मला नाही आवडत ती. तर म्हणून मग मी म्हटलं मला हीच कोन आवडते. आणि ही कोन कसं आहे, घरी आणेपर्यंत ना पूर्ण विरघळून जाते, त्यामुळे मग मी माझ्यासाठी घेतली आणि म्हणजे गाडीवर येता येताच मी ती खाल्ली. आणि घरी आल्यानंतर मग छान हातपाय धुवून पुन्हा फ्रेश झाले आणि यांच्याकडे काम दिलं दोघांकडे, वैष्णवीकडे आणि दीपककडे आंबे किसायचं, कारण मी त्या दिवशी 2 किलो आंबे आणले होते, साखर आंबा करायचा होता म्हणून. कारण पहिले 1 किलोचा केला होता तर तो संपतच आला होता, आता हा 2 किलोचा करणार आहे. तर म्हणून मग त्यांनी एक दीपकने शिलले आणि वैष्णवीने किसून दिले. तर अशा प्रकारे आता साखर आंबा बनवला, स्वयंपाक बनवला, छान वरण भात भाजी पोळी कढी सगळं स्वयंपाक बनवला आणि त्यानंतर मग मी साखर आंबा बनवला. आणि अशा प्रकारे पूर्ण छान किचन आवरून घेतलं आहे. आणि बरोबर 11:30 वाजले माझे पूर्ण कामं होईपर्यंत, कारण मंदिरामध्येच 8 वाजले आणि तिथून घरी यायसाठी 10 मिनटं आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मग स्वयंपाक, त्यांनी आंबे किसून देईपर्यंत मी माझा पूर्ण स्वयंपाक केला आणि त्यानंतर बनवला साखर आंबा स्वयंपाक झाल्यानंतर. आणि आता वाजले होते 11:30 आणि बघा पावसाला सुरुवात झालीच. आम्ही गेलो तेव्हा आभाळ आलं होतं, परंतु तेव्हा पाऊस आला नाही म्हणून बरं झालं. आणि आत्ता पाऊस लागला बघा. आणि झाडं बघा किती छान हिरवे हिरवे कंच दिसत आहे ना. आणि पावसाचं थोडं जरी पाणी झाडांवर पडलं तरी पण त्यांचा कलरच चेंज होऊन जातो. आणि आपण असं कितीही पाणी टाका तरी पण ते झाडं कसे मुरजल्यासारखे दिसतात. तर असो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.